सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या भूमिपूजनाला आज सत्तावीस जून रोजी दहा वर्ष पूर्ण होऊन देखील ते अदृश्य असल्याने कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने रेल्वे स्थानकावर वाढदिवस साजरा केला. सावंतवाडी रेल्वे प्रवासी संघटनेकडून हाताला काळ्या फिती बांधून साखर वाटत भूमिपूजन दगडाचा केक कापून गांधीगिरीने याचा निषेध नोंदवण्यात आला. सावंतवाडी टर्मिनसचे भूमिपूजन सत्तावीस जून दोन हजार पंधरा रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन पालकमंत्री आमदार दीपक केसरकर, तत्कालीन खासदार विनायक राऊत आणि इतर लोकप्रतिनिधी व रेल्वे अधिकारी यांच्या उपस्थितीत झाले होते. यानंतर पहिल्या टप्प्याचे काम झाले, मात्र दुसऱ्या टप्प्याचे काम अजूनही झालेले नाही. परिणामी हे महत्त्वाकांक्षी टर्मिनस आजही धुळखात पडले आहे. रेल्वे प्रवासी संघटनेने या टर्मिनसच्या पूर्णत्वासाठी वेळोवेळी आंदोलने देखील केली आहेत. मात्र प्रवाशांची गैरसोय होत असून लोकप्रतिनिधी यावर गप्प बसल्याची खंत व्यक्त करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर दहा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साखर वाटून, केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. रेल्वे प्रशासन, प्रवासी यांना साखर वाटून गांधीगिरी मार्गाने प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले. यावेळी प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, सचिव मिहीर मटकर, सल्लागार सुभाष शिरसाट, सल्लागार ॲडव्होकेट सायली दुभाषी, भूषण बांदिवडेकर, पांडुरंग राऊळ, सागर तळवडेकर, तेजस पोयेकर, पुंडलिक दळवी, अभिमन्यू लोंढे, हरिश्चंद्र पवार, विनायक गावस, नितीन गावडे, सिद्धार्थ निंबाळकर, मंगेश सावंत, चंद्रकांत राघव कोरगावकर, रवी सातवळेकर, पांडुरंग परब, नारायण मसूरकर, प्रमोद खानोलकर, विनायक राऊळ, लव नाईक, एकनाथ नाटेकर, राजेंद्र वर्डे, प्रकाश महादेव भाईडकर, दिलीप कुलकर्णी, काका पांढरे तसेच रिक्षा व्यावसायिक तसेच रेल्वे प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.
दहा वर्षापूर्वी हाच दगड नारळ वाढवून आणि दगड दगडावर नारळ वाढवून ह्याच रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन झालेलं. भूमिपूजन झालं आणि सोळा वर्ष चालणाऱ्या या लढ्यात दहा वर्षांपूर्वी सावंतवाडीकरांना एक आशा आली की कोकणाला जे टर्मिनसची गरज आहे ती सावंतवाडीकर कोकणाला देतील. पण सरकारने या गोष्टीचा अक्षरशः सिरियसनेस सावंतवाडीकरांना कधी दिलंच नाही. मध्ये खूपदा अशा गोष्टी झाल्या जिथे आशा पल्लवित झाल्या, पण दरवेळी सावंतवाडीकर आणि अख्खा कोकण प्रांत हा तोंडावर पडल्याशिवाय त्यांच्याकडे काय हातात आलंच नाही. त्यामुळे तोच दगड आता केक स्वरूपी आम्ही कापून सरकारचा जाहीर निषेध करतोय की त्यांनी एवढ्या आंदोलनांना, एवढ्या लोकांच्या जन आंदोलनाला सुद्धा त्यांनी हास्यास्पद वागणूक सरकारने दिली आणि सावंतवाडी आणि कोकणवासियांच्या पदरी उपेक्षाच दिली. त्यामुळे हा दगड स्वरूपी केक कापून सरकारचा आम्ही जाहीर निषेध करण्याचा प्रयत्न होता, जो आज झाला आहे. मागे सावंतवाडी रोड म्हणून तुम्हाला दिसतंय, जिथे अजून टर्मिनस हे लागलेलं नाही आहे आणि पुढेही ह्याच्यापेक्षा गोष्टी होतील, पुढेही लोक असेच ट्रॅकवर येऊन मोठं काहीतरी घडू शकतं हे मागच्या वेळी आम्ही त्यांना सांगितलेलं, पण सरकार त्याची किंवा सरकार त्याचं गांभीर्य घेत नाही आहे. त्यामुळे हा दगड दगडी सरकारला एक दगड असा हा केक होता. त्यामुळे सरकारने या गोष्टीचा लवकरात लवकर विचार करून कृपया सावंतवाडीच्या जनतेला आणि कोकण कोकण प्रांतातल्या जनतेला न्याय द्यावा अशी मी त्यांच्याकडे विनंती.
आज दहा वर्ष हा प्रकल्प रखडलेला आहे. या दहा वर्षाच्या का कारकिर्दीत, दहा म्हणण्यापेक्षा अकरावा वर्ष आता हे चालू आहे. अकरा वर्षाच्या कारकिर्दीत तिन्ही सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सत्ता ही एकाच पक्षाची आहे. त्याच पक्षाची तिन्ही सरकारं होती आणि त्याच सरकारने जो भूमिपूजनाचा कार्यक्रम केला तोच प्रकल्प जर अर्धवट बंद होत असेल तर ही आमच्या कोकणवासियांसाठी शर्मेची बाब आहे. सरकारला जाग आणण्यासाठी आणि हे भूमिपूजनाचं काम अर्धवट ठेवलेलं आहे याची जाणीव जनतेसमोर आणि सरकारला करून देण्यासाठी म्हणून आम्ही हा अभिनव पद्धतीने हा आज आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. आम्हाला म्हणायचं काय की तुम्ही तुमचंच सरकार आहे, फक्त केवळ एक रेल्वे मंत्री बदलले म्हणून तुम्ही प्रकल्प अर्धवट ठेवता. मग असं असेल तर मग प्रकल्पाची सुरुवात करून इथल्या मतदारांना जी तुम्ही भुरळ घातली की मतदान करायला सांगितलं, तीन सार्वत्रिक निवडणुकींमध्ये लोकांनी मतदान केलं तुम्हाला आणि तरी देखील तुम्ही प्रकल्प अर्धवट ठेवत असाल तर तुमच्या शब्दाला काय किंमत आहे हे तुम्ही आता स्पष्ट केलं पाहिजे. जर प्रकल्प तुम्हाला पूर्ण करायचा असेल तर तुम्ही पूर्ण करा, नाहीतर स्पष्टपणे जनतेला सांगा की आम्ही तुम्हाला दिलेली आश्वासनं ही खोटी होती आणि तुमची आम्ही फसवणूक केली.